पण वाईट चालेल, पण इसका वजन ज्यादा होगा क्या?
नहीं, थोड़ा सा लग रहा है।
लग रहा है ना, हलका होगा ना? लग रहा है. नमस्कार मंडळी, मी Priti तुमचं स्वागत करत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vlogger Priti. तर मंडळी, मी आहे Priti आणि ही आहे Nysa. <laughs> हाय कर मंडळी ना, आणि नमस्कार कर. <laughs> आज आमची पहाट लवकर झाली आहे, म्हणजे Nysa मॅडमची. रोज सकाळी 9:30, 9:45, 10 वाजता असं उठतात मॅडम, पण आज चक्क 8 वाजता उठल्यात. कधी कधी उठतात म्हणा 8 वाजता. <laughs> मला मी बोलते ना म्हणून अशी अशी करते. <laughs> तर Nysa मॅडमची पिकनिक जाते शाळेमध्ये आज. <laughs> Nysa ना आज खारघरमध्येच असलेला, म्हणजे खारघरमध्ये ना वॉटर फिश टनल आहे, फिश टनल आहे अंडर वॉटर. तर तिथे आज शाळा तिची पिकनिक घेऊन जाणार आहे. ओ लागलंय तिच्या पायाला ना, काल लागलं, धावता धावता पडली खाली. आम्ही तिला गार्डनला घेऊन गेलो तेव्हा ते तुम्हाला दाखवते. <laughs> तर आज फिश टनल बघायला जाणार आहे Nysa. मजा करणार तू? <laughs> कसं वाटतंय ग तुला? <laughs> आज Nysa खूप खूप मजा करणार. आणि नायसाच्या शाळेमध्ये आज पतंग डेकोरेशन कॉम्पिटिशन पण आहे. कॉम्पिटिशन असं बोलू शकत नाही, पण पतंग सर्व मुलांना घेऊन यायचे आहेत आणि डेकोरेशनचं साहित्य पण घेऊन यायचं आहे आणि मग ते नंतर डेकोरेट करणार आहे. तर मी नायसासाठी ना छोट्या छोट्या पतंग आणल्यात. Nysa हे बघ, डेकोरेशनचं सामान आहे, म्हणजे असं टिकल्या आणल्यात मी. तर अशा पतंगला चिपकवायच्या आहे टिकल्या. आणि आता मी तुम्हाला पतंग दाखवते. थांब थांब, अशा दोन छोट्या छोट्या पतंग घेतल्या आहेत मी. आता लवकरच मकर संक्रांती येत आहे, <laughs> तर Nysa मस्त मस्त डेकोरेशन करणार आहे. <laughs> तुला आवडलं? किती छान वाटत नाही छोट्या छोट्या पतंग? आम्ही लहान होतो तेव्हा अशा माझ्यापेक्षा मोठ्या पतंग असायच्या आणि मस्त असं पतंग उडवायचो. मी पण उडवायची, मलाही आवडायचं. आणि मांजा बांधायला, आणि मध्येच कोणी अशी पतंग कापली की खूप असं वाईट वाटायचं. पण कोणाच्या पतंग अशा ना जरा उडून आल्या आणि मग आम्ही असं जमा करून ठेवत होतो त्या पतंग. लहानपणाचं सांगते हा. <laughs> पण आताचे खूप दिवस वेगळे आहेत. आता ह्या सगळ्या गोष्टी माहिती नाही होतात की नाही, पण एक वेगळीच मजा होती त्यावेळेस. Nysa, तुमच्या वेळेस तुम्ही पतंग खेळणार की नाही? पतंग उडवणार की नाही? कशी उडवणार? चुक. <laughs> आहे मग दीदीकडे जायचंय ना आता शाळेत? दीदी म्हणजे शाळेत जायचंय.
ये
चला तर मग मंडळी, आता मी नायसाला शाळेत घेऊन जाते आणि नंतरच तुम्हाला भेटते. Nysa घे घे बॅग घे. वाव, आज गुडगल बनली आहे Nysa, स्वतः एकटीच जाते. Wow, bye baby. पडशी पडशी, हळू हळू हळू. बाय बेटा. Nysa bye bye. आज माझं बाळ किती गुणी बनलंय. मंडळी, Nysa आत्ताच घरी आली आहे आणि नायसाने मस्त एन्जॉय केलाय म्हणतात, टीचर सांगत होत्या, छान एन्जॉय केलाय. <laughs> आणि घरी आल्यानंतर मस्ती चालू झाली. शी शी शी, असं नाही करायचं, असं नाही करायचं बाळा, तोंडातून काढ, तोंडातून काढ. मंडळी <laughs> Nysa बघा तुम्हाला फोन दाखवतेय.
फोन हे बघ फोन.
विवोचा नकली फोन आहे तो, डेमो पीस असतो ना तो आहे तो, नायसाचा फोन आहे. आणि मॅडम आत्ताच घरी आली आहे, पिकनिक मध्ये छान छान एन्जॉय केलंय टीचर सांगत होत्या. Nysa तू एन्जॉय केलं?
नाही बाबा नाही, गाली की मला ठीक आहे.
<laughs> काय सांगत होती ग बाबाला?
हा नाही नाही
काय सांगते बाबाला, काय सांगते काय? हा
नाही बाबा की नाही.
नाही नाही, याच्या पुढे तर काय आम्हाला येतच नाही.
नाही
Nysa, ए Nysa कुठे गेली? Nysa नाही, नाहीच्या पुढे काय येतं की नाही का तुला? <laughs> काय काय केलं सांग ना आज तू, काय काय मज्जा केली ग? ए Nysa. मंडळी बघा कशी करते बघा. <laughs> चला तर मग आता जेवायचंय, आता पहिले फ्रेश व्हायचं, मग जेवायचं, मग झोपायचं. <laughs> बाय कर मंडळींना. <laughs> खाल्लं? दाखव हे काय खाते Nysa?
हे ऑरेंज करते.
<laughs> माझ्या नायसाला ना ऑरेंज खूप आवडतं.
हे बघ
असं नाही खायचं बेटा, असं काढून सगळं व्यवस्थित खायचं. हे बघ, हे काढलंय ना असं. तर आता आपण ना मस्त मस्त ऑरेंज खाऊया. नायसाला ना सगळी फळं आवडतात, ती आनंदाने सगळी फळं खाते. आणि तिला सगळ्यात जास्त तुला काय आवडतं?
बघ ऑरेंज कलरचे
<laughs> ऑरेंज कलरचं आवडतं. <laughs> ऑरेंज कसं लागतं?
धाने
छान आहे. आणि O for
apple
O O O for E for apple आणि O for
apple black
oh my god, <laughs> O for orange.
orange.
ये आईला दे ना एक ऑरेंज दे ना. हा, Nysa आता मस्त झोपून उठली आहे आणि झोपून उठल्यानंतर रोज संध्याकाळी ती आयदर ओट्स खाते नाहीतर मग फ्रुट्स खाते, डिपेंड आहे जे अवेलेबल असेल ते. <laughs> पण ती खरंच फ्रूट खूप एन्जॉय करते, खाता म्हणजे खायला तिला खूप आवडतात आणि सर्वच प्रकारची फळं आवडतात तिला. म्हणजे असं काही एक असं कोणता फळ नाही सांगू शकत की जे तिला आवडत नाही, <laughs> सर्वच आवडतात. फक्त ना डाळिंबाचं ना मला दाखव दाखव मंडळी ना, <laughs> फक्त ना डाळिंब तिला ज्यूस करून द्यावा लागतो, कारण डाळिंब ती एवढी फटाफट खाते ना त्या
Pasal Paluk Bak kode kode.
<laughs> हा, आणि नंतर मग ती फटाफट खाते आणि उलटी करून काढते. घे असं नाही बेटा, हे खा हे खा, हे बाई सोलून दिलं ते खा हे खा. <laughs> हळूहळू खायचं, हळू चावून चावून खायचं. कसं खायचं? <laughs>
Down.
चावून चावून खायचं. बाबा कुठे आहे का तुझा बाबा? नायसाचा बाबा आता थोड्या वेळातच घरी येणार आहे. <laughs> आणि नंतर आम्ही बाहेर जाणार आहे. नायसाला नऊवारी साडी घ्यायची आहे, साडीचा कपडा घ्यायचा आहे, मग आम्ही शिवून घेणार आहे नऊवारी.
Adena.
हा हे बघ, देते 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 रे बाळा. नौटंकी आहे एक नंबरची, नाटक करत असते नाटक. थांब, हे हे खा बेटा, हे खा हे खा हे खा. <laughs> कशी करतो एवढीशा तोंडाने, असं खाऊ खाऊ तुला खाऊ. <laughs> थांब मी काढते. मंडळींना दे.
Bena.
किती नखरे ग तुला. शाळेत काय शिकवलं नाही आज? काय शिकवलं शाळेत आज? शाळेत काय शिकवलं?
Side.
काय शिकवलं?
माझा केलं.
<laughs> काय केलं?
माझा.
मज्जा केली. ओ शाळेत मज्जा केली असं म्हणते. किती मज्जा केली ग?
बाचला.
हा <laughs> 5 मज्जा केली म्हणते.
बाचला.
<laughs> म्हणजे काय ग?
मला.
5 मज्जा म्हणजे काय?
पाच घे.
<laughs> तुझी भाषा ना कधी कधी मला समजत नाही.
समेत करते.
तुला समजते तुझी भाषा?
नाही बोल. बायुदी कोते.
बाबा को दिखे.
हा संपलं आता ऑरेंज. ऑरेंज संपलं. ते नाही खायचं बेटा, ते नाही, ते नको खाऊ बेटा, ते नाही खायचं. पोटात झाड येणार मग. बी खाल्ली की झाड येतं पोटात. कसं झाड येणार मग पोटात? दे ना, दुसरा आणते, थांबे दुसरा आणते, देते ना.
Monday. Monday.
पडे पडे mobile.
I Monday.
मंडळी, नायसाचा बाबाही आलेला आहे घरी. आणि Nysa बघा, <laughs> बेल वाजली ना की बरोबर समजते कोण आले. काय रे, काय हे?
Bye.
काय आहे?
<laughs> मला देते, मला देते.
ये.
बाबाला आतमध्ये तरी घे.
ये.
परत बाबाला देते. काय ग बाई,
दे.
<laughs>
दार उघड.
दार उघड ना. बघ बघ कशी कशी कशी.
दार उघड.
अरे रे,
ते मला दिसत आहे.
<laughs> काय करते? काय पाया पडते? पाया पडत होती की काय बाबाच्या? हा, <laughs>
हाय, कसे आहात सर्व? हे बघा.
आज लवकर आला नायसाचा बाबा.
हा, हे बघ.
आज नायसाची मज्जा आहे बघा, पळत्या लाजते लाजते. बाबा आला ना की बघून अशी पळते. बाबाच हवा असतो दिवसभर आणि आला की असं पळायचं असतं तिला. बघा आता बघा कुठे बसलीये. <laughs> बाबाला कामाला लावलंय. काय लावलंय कामाला बाबा नायसाने?
दूरवाला आलाय.
दूरवाला आलाय. ए ऍक्टिंग, ए ऍक्टिंग कशी पळते बघा बघा बघा, पळाली. <laughs> बाबाच्या पाठी पळायला पाहिजे तिला आता.
थांब.
मंडळी, मी Tejas आणि Nysa आता बाहेर जात आहोत. Tejas आज घरी लवकर आला आहे, तर म्हटलं नायसाला थोडंसं बाहेर घेऊन जाऊया. ती घरामध्ये कंटाळते आणि शाळेनंतर तिचं काही वेगळं असं ऍक्टिव्हिटी नसतात. थोडं गार्डनला वगैरे आम्ही जातो मध्ये मध्ये, पण आज तिला म्हटलं मॉलच्या इथे जे जम्पिंग असतं ना किंवा असे काही असे पाळणे असतात तर तिथे तिला घेऊन जाऊयात. आणि त्यानंतर आम्ही मंदिरामध्ये जाणार आहोत साईबाबांच्या सेक्टर 12ला. आणि त्यानंतर मला टेलरकडे जायचं आहे. माझा आणि नायसाचा हळदीचा आउटफिट, म्हणजे प्रीतमच्या लग्नासाठी आम्ही जो हळदीसाठी आउटफिट हे शिवायला टाकला आहे तो आणायचा आहे. आणि तसेच मम्मीचाही ब्लाऊज डिझाईन करायला दिलेला आहे, म्हणजे हँडवर्क इथे करायला दिलेला आहे आणि स्टिच नंतर मम्मी मीरा रोडलाच करून घेणार आहे. तर आज असं बरंच असं काम आहे. आणि मेन महत्वाचं तर नायसाचं नऊवारी, नायसासाठी आज नऊवारीचा कपडा आम्ही घेणार आहोत. आणि त्याचबरोबर आज नायसाला नऊवारी शिवायलाही टाकणार आहोत, नायसाची नऊवारी.
तर आज मस्त मस्त असं छान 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 आम्हाला कपडे बघायला मिळतील आणि आम्ही तुम्हाला दाखवू कोणती नऊवारी आम्ही सिलेक्ट करत आहोत नायसासाठी. मी तर खूप म्हणजे बोलतो ना एक्सायटेड आहे. Nysa जेव्हा नऊवारी घालेल तेव्हा ती कशी दिसेल, म्हणजे तिला छान वाटेल ना असं. पहिल्यांदाच ती असं काही घालणार आहे, म्हणजे नेहमी तर ती पॅन्ट शर्ट, टी शर्ट आणि फ्रॉक्स वगैरे असेच घालत असते, पण नऊवारीमध्ये ती कशी दिसेल, तिचा लुक कसा असेल. तर आज आम्ही नऊवारीचा कपडा बघू, तिथेच आम्ही शिवायला टाकणार आहोत. हे विघ्नहर कॉम्प्लेक्स करून आहे खारघरमध्ये, तर तिथे ना बरेच असे शॉप्स आहेत, तर तिथेच आज आम्ही जाणार आहोत आणि तिथे गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवते.
राम राम हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम. गुरुराया दृश्यकरी नयनाया पूर्णानंद सुखे गीताया लाभित हरिगुण.
तन्वी का ब्लाउज
नहीं तो हाँ, वो तो रेडी कब का, आप ही नहीं आ रहे हो।
हो गया ना? कब का? मैं उधर ढूंढ रही हूँ, उधर है किधर?
अभी ये कह रहा हूँ।
ये क्या, ये डिजाइन हाथ से किया है? ये सिंपल था ना? और ये हैंडमेड है ना डिजाइन?
ये हैंड पे वो बैक में ये फ्रंट में पूरा काम किया हुआ है।
अच्छा अच्छा, हाँ
क्या हीरो ये कैसे गिर गए थे?
हाँ, गिर गई अभी वो, दौड़ रही थी.
कम बस कुछ दिक्कत भी होगा तो मैं हूँ।
खोलोगे ढकोगे ना, अगर कमजोर रहेगी ना।
मेरा हल्दी का आउटफिट रेडी हो गया क्या?
वो मामा बोल रहे हैं 2-4 लाख मेरे से ले ले पर गाड़ी ले ले, ऐसा बोल रहे हैं वो.
अभी इतना महीना हो गया. पीला हाँ, यही है, यही है,
दोनों
मेरी बेटी का और मेरा.
सबका
इसको बोलो बोलो बोलो
वाह, आगे इसमें दुपट्टा था ना?
दुपट्टा, हाँ सर दुपट्टा का डिजाइन था वो थोड़ा ये फैब्रिक्स नहीं है मैम,
हाँ, इसमें ऐसे दुपट्टा का डिजाइन था. हाँ, क्या तो फिर बोलना चाहिए था ना,
फैब्रिक्स कंपनी
भाई, सीधा गाड़ी का ही डिमांड कर दिया उसने तो.
तो इतना सा ही फैब्रिक था,
ले लो.
पूरा अख्खा साड़ी था भैया.
हाँ मालूम है, अच्छा में कितना एक ही क्या रहता है उतना
क्या बोलिए?
नऊवारी का कपड़ा चाहिए, नऊवारी का कपड़ा इसके लिए.
नऊवारी का जैसा वेलवेट वगैरह
हाँ, वेलवेट में चाहिए. मैं आपको बताती हूँ, रुको. हम ऐसा कर सकते हैं. नऊवारीचा कपडा मिळेल हिच्यासाठी?
नौवारी में
ये के देखो सिल्वर लेस है. नहीं, मुझे वेलवेट में चाहिए इसके लिए.
उसके लिए तो कलर
कलर रेड और ऊपर व्हाइट.
ऐसा देखो, आप देखो.
तो ठीक है, चलो मुझे कल देखो ना.
हाँ
हाँ, नहीं, ये ऊपर है ऐसा और नीचे ऐसे वाला मिल जाएगा ना.
मिल जाएगा.
तो इसमें व्हाइट में और भी वेरिएशंस है?
ऐसा डिजाइन है.
हाँ, और रेड में और भी डिझाईन्स है क्या? हा ना, ते पूर्ण दाखव ना इकडे. अच्छा, हे बघ, इथे पण आहे बघ. रेड, हाँ रेड ये भी चलेगा ना रेड, आणि हे पण व्हाईट चालेल. पण इसका वजन ज्यादा होगा क्या?
नहीं, वो ऐसा लग रहा है.
लग रहा है ना, हलका होगा ना? <laughs> लग रहा है. चालेल. असं हा, लाल आणि सफेद कसं वाटेल? लाल आणि सफेद कॉम्बिनेशन चांगलं वाटेल ना?
लाल कशाचं?
लाल खाली असं स्प्लिट येण्यासाठी आणि ब्लाऊज साठी सफेद. आता दुसरा बघू शकतो, हा पण बघू शकतो ना कलर, बैंगनी कलर चांगला वाटतो ना हा. हाँ, पर थोड़ा सा ये है वाइन कलर में थोड़ा अलग है. हाँ, मतलब इसमें और डिजाइन दिखाइए ना. वो वैसा वाला डिजाइन नहीं है,
छोटा छोटा
छोटा छोटा डॉट में. ये कैसे ना, ये छोटी बच्चे के लिए करना है ना, इसके लिए बोल रही हूँ. और बस ठीक है. हाँ, दोघांपैकी कोणता चांगला वाटतोय?
हा वाला.
हा चांगला वाटतोय का?
हम्म.
फोटो में लाइट दिखेगा.
हाँ ना, बराबर. ये ज्यादा भरा हुआ है. सेम ये कलर में ये पैटर्न नहीं है क्या? मतलब ये का पैटर्न ये कलर में. हे दोनच कलर जरा बरे वाटतात ना, बाकीचे मला जरा जरा डार्क वाटतील असं वाटतायत ना. ठीक आहे, चालेल.
अच्छा, यहाँ से कटेगा तो पूरा. इसके लिए कितना मीटर लगेगा कपड़ा?
क्या
चोली बनाना है ऊपर का,
मालूम है
आधे मीटर में हो जाएगा ना? और ये
घेरा रहेगा ना
अपना नऊवारी जैसे नॉर्मल 3 मीटर सांगितलं ना काहीतरी तिने, 3 मीटर. तर हा कलर आम्ही फायनलाइज करतोय, हा चोलीसाठी आणि हा खाली जे निऱ्या येणार आणि दुपट्टा येणार, म्हणजे आपले जे पदर येणार.
हम्म.
चांगला वाटेल ना हा कलर? भैया चलेगा, ये दे दो. जायचं आपण आता. जायचं घरात जायचं, आजीकडे जायचा, हा जायचं. नाही बोलत, का नाही बोलत माझ्या बच्चा? हा बेटी. मंडळी, आता नुकतेच आम्ही घरी आलो आहोत. बऱ्याच गोष्टी आज घेतल्या आहेत आणि काही काही गोष्टी मिळाल्याही नाही आहेत. आणि आता वाजले आहेत रात्रीचे 10 आणि आता आम्ही जेवून घेतो थोड्या वेळातच. आता म्हणजे थोड्या वेळात नाही, आता लगेचच आम्ही जेवणारच आहोत, कारण आता लेटही झाला आहे. आणि चला मग इथेच मी आता आपल्या व्हिडिओचा एंड करत आहे. मंडळी, तुम्हाला आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपला व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. तर चला, गुड नाईट, बाय.